नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज आलेली मी आहे चाळीसगावमध्ये चौधरीवाड्यामध्ये आलेले आहे आणि चौधरीवाड्यामध्ये मस्त गणपती बसवलेला आहे आणि छान असं मंदिरही बनवलेलं आहे. तर मन केदारनाथचंच मंदिर बनवलेलं आहे त्यांनी, सेम म्हणजे जसं केदारनाथला मंदिर आहे सेम तसंच इथंसुद्धा त्यांनी चाळीसगावमध्ये बनवलेलं आहे मस्त. तर हा आहे मागचा भाग, आता आपण समोरून जाऊ आता. तर इकडे दिनेशचे पप्पा पण माझ्यासोबत आलेले आहेत आणि खूप सुंदर नियोजन केलं आहे त्यांनी मस्त. बघ बघू शकता तुम्ही, बाहेरून सगळे पोस्टर वगैरे लावले आहेत. जसं के केदारनाथला जसे डोंगर आहेत त्याच प्रकारे इथं सुद्धा डोंगर वगैरे दाखवले आहेत, मस्त मंदिर दाखवलेलं आहे. आणि इथं आहे नंदी बाहेर, तर बघू शकता खूप मोठा नंदी आहे मस्त, खूप सुंदर असं वातावरण आहे इथं मस्त. आणि हे आहे केदारनाथचं मंदिर. तर चला आता आपण मध्ये जाऊन दर्शन घेऊ. आणि भरपूर गर्दी पण होती आणि आम्ही संध्याकाळचे सहा वाजले होते, सहा वाजता आम्ही लवकरच आलो होतो, कारण रात्री नऊ नंतर जास्त गर्दी होती इथं. पण नऊ नंतर आम्हाला शक्य नव्हते यायचं, कारण आम्ही राहतो खेड्यावर आणि आम्हाला रात्रीचं काही शक्य झालं नसतं यायला, म्हणून आम्ही लवकर सहा वाजताच आलो होतो. आणि चाळीसगावपासून आमचं गाव आहे दहा किलोमीटर अंतरावर आणि रात्री जायला उशीर झाला असता म्हणून आम्ही थोडंसं लवकरच आलो. तर इकडे बाहेर नंदी बसवलेला आहे, तर खूप सुंदर मूर्ती आहे नंदीची पण बनवलेली मस्त. तर आम्ही सर्व बाहेरून कॅमेऱ्यामध्ये असं व्हिडिओ वगैरे बनवला, खूप छान वाटलं, दर्शन खूप छान झालं होतं. आणि रिमझिम थोडासा पाऊस पण सुरूच होता. तर आता मी तुम्हाला मध्ये जाताना दाखवते दर्शन घेताना. तर बघा इथं जय श्री केदारनाथ असं नाव दिलेलं आहे मंदिरवरती आणि मध्ये पण छान असं मस्त नियोजन केलं होतं त्यांनी. असे देवाचे फोटो वगैरे लावले होते महादेवाचे, जेवढ्या ज्योतिर्लिंग आहेत महादेवाच्या जेवढ्या पण आहेत तेवढे इथं पोस्टर वगैरे त्यांनी लावलेलं होतं मस्त. आणि हे बघा इथं समोर जय श्री केदारनाथ, तर मध्ये पूर्ण मस्त मंदिर म मंदिरामध्ये अशी पिंड ठेवलेली होती, मस्त मोठी बनवलेली होती त्यांनी, खूप सुंदर बनवलेलं होतं. असं असं वाटत होतं की आम्ही स्वतः केदारनाथला आलोय फिरायला असं वाटत होतं. तर इथं बाबा अमरनाथ असे पोस्टर लावलेले साईडला. इकडे बघा रामेश्वरम, त्र्यंबकेश्वर, असे भरपूर फोटो होते मध्ये लावलेले, पण तिथं व्हिडिओ जास्त काढू देत नव्हते, ओरडत होते की बाहेर निघा लवकर दर्शन घेऊन, कारण गर्दी होत होती म्हणून. त्याच्यामुळे आम्ही थोडंसं शॉर्टकटच घेतला व्हिडिओ. आणि बाहेर येऊनसुद्धा आम्ही फोटो वगैरे काढले, व्हिडिओ काढले. खूप आनंदही होत होता, कारण जे तिथलं जे वातावरण होतं ते वाटतच नव्हतं की हे चाळीसगावचं वातावरण आहे असं वाटतच नव्हतं. असं वाटत होतं की आम्ही केदारनाथला आलेलो आहोत फिरायला, इतकं भारी वाटत होतं. आणि ढगाळ वातावरण पण होतं, तुम्ही बघू शकता वरती पूर्ण असं आभाळ असं भरून आलेलं होतं पाण्याचं. असे बाहेर मोठमोठे पोस्टर होते लावलेले केदारनाथचे, जे तिथले जे दृश्य आहेत तसे. इकडे दिनेशचे पप्पा आहेत. तर इथं मंदिर महादेवाचं त्यांनी मंदिर तयार केलेलं होतं आणि याच्या पाठीमागे गणपती बसवलेला होता त्यांनी. तर आता आपण गणपतीचं दर्शन घेऊ. तर बघा इकडे आहे गणपती बसवलेला, तर खूप सुंदर गणपती पण होता मस्त बसवलेला. डेकोरेशन पण खूप छान केलेलं होतं त्यांनी मस्त, मला खूप आवडलं ते सुद्धा. आणि मूर्ती एवढी उठावदार होती की बघूनच एवढा आनंद झाला अक्षरशः, म्हणजे असं वाटत होतं की कुठेतरी बाहेर फिरायला आलोय मस्त. तर मी इकडे आता दर्शनाला आली, कारण तिथेही भरपूर जणी व्हिडिओ काढत होते, फोटोशूट करत होते, भरपूर जणी, म्हणजे गर्दी भरपूरच होती. मग आम्हाला थोडा वेळ भेटला, मग आम्ही पण थोडंसं शूटिंग वगैरे केली. आणि कलरही बघा तुम्ही किती छान होता गणपतीचा कलरही मस्त होता. तर आमचं इथं दर्शन वगैरे आम्ही घेतलं. आणि बघा आजूबाजूला पण लाईटिंग वगैरे छान होती मस्त, आणि गर्दी नव्हती त्यामुळे पटकन दर्शन पण झालं आमचंवालं. गणपतीचं गणपतीचं दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर आलो, आता आम्ही निघालो आता घरी जाण्यासाठी. आणि आता थोडंसं अंधार पण झालेलं होतं. तर दिनेशचे पप्पा बोलले आता लवकर निघायचे, कारण आम्ही खेड्यावर राहत होतो आणि खेड्यावर जायला रात्रीचं लवकरच निघावं लागतं. तर बघा आम्ही आता रस्त्याने निघालो, तरी रात्री आम्हाला नऊ वाजले होते. बघू शकता तुम्ही किती अंधार झालेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.